तनू, चल इकडे. अय. हो. काय? हा. चल इकडे ये.
हे बघ, मी काय बनवलं, हे बघ.
काय बनवलंय?
मी ना हे बनवलंय. याच्याने ना मम्मी, मी याला खड्ड्यात टाकेन ना, मग होल करता करताना एकीकडे जाईल, एकीकडे याच्यात घुसून जाईल आणि मी त्याला बाहेर सोडून देईन आणि भूमीला दाखवेन. मम्मी. मम्मी, कातो. कातो. मम्मीला सांग काय ती.
तुला झोडेन बरं मी. भूमी, इकडे चल. सिद्धू, इकडे ना का.
मला इथे बोलत होता ना.
हा, चल मग रिद्धी, इकडे ये.
काय?
इकडे.
काय मम्मी?
नमस्कार मंडळी.
नमस्कार मंडळी.
कसे आहात तुम्ही?
तुम्ही कसे आहात तुम्ही?
आम्ही खेळतोय.
आम्ही खेळतोय.
सिद्धी, काय करते तू?
खेळते.
बापरे, काय खेळते? इकडे मोकळ्या जागेत खेळा ना. चला.
काय करते तू?
खेळते.
काय खेळते? असं नाही करायचं.
मम्मी, आता फसून गेलो.
असं नाही करायचं ना. काय फसलं? कशाला रिकामी कामं करत होती मग? दाखव. निघाला?
बरोबर. इथं.
बघ ग, तिथे भूतू आहे. कसं आरड्या मारतायत बघ ते. त्या घरामध्ये दिसलं का तुम्हाला?
कुठे?
या घरामध्ये.
कोणता?
या घरात भूतू आहे हा.
कोणता?
त्या समोरच्या घरात.
का?
आवाज आला का भूमी? तुला आवाज आला?
नाही आला.
हो ग बाई, आरोड्या मारतायत ना त्या.
निघाला, निघाला मम्मा, निघाला.
हम्म?
निघाला, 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 निघाला मम्मा.
केस ग तुझे.
अरे ते सांग ना. मम्मी, मी भाजीपाला घेऊन आली. मम्मी, मी सब्जी बनव. मी गोबीची सब्जी बनवते. बेटा, मी मम्मी ना.
हम्म.
मी मम्मी, भूमी मम्मी करते म्हणजे मी मम्मी ना. मम्मी, हा, मी गोबीची चटणी बनवते. ठीक आहे बेटा? ठीक आहे मम्मा. मम्मी, मी काय बनवलं?
काय बनवलं तू?
कोबीची भाजी.
कोबीची भाजी, अरे वा. मग आम्हाला पण दे बरं.
हा, देणार मम्मी. आज मी गोबीचा पराठा आणि गोबीची भाजी करते, म्हणून म्हणून तुम्ही सर्व खायला.
मला पण देजो मग हा.
तुला बी दे मम्मी.
मला पण देशील का?
हा.
हम्म.
पहिले मी बनवून घेते पराठा. पहिला मी मस्त.
कुठे आहेत तुम्ही आता?
आम्ही हाय शेतात.
काय करतायत तुम्ही?
माझी पोळी फुकट.
काय वा बुलतली बी नाही. <laughs> काय नाही बस रे. हा.
मम्मी, मी ये मम्मा.
उदडू ते बस रे खेतमा जाय रे पोरा.
मम्मा, मिठे मिठे आंबा.
आपणच येत हे. काय नाही बनाया पोरा ना तरच छे. आवजे ते ती घर काय नाही आवे तू मक्की लगाडला एवी के गहू. हा, तू ते आवे बी नाही <laughs> आवजे ते.
मम्मी, कोण होतं बेटा?
मावशी.
कोणाचे?
त्या काम करणाऱ्या बाया होत्या, आपल्या शेतात यायच्या ना पहिले कामाला.
मम्मी त्या बी यायचे ना?
हम्म?
मम्मी त्या.
मम्मी त्या पण यायचे.
आदिवासी ना.
हे आमचे जागृती बाबाचं मंदिर.
ही आमची बंगल्याची गाय.
हा, हे आमच्या मंडळीचं काय काय ते.
गायची. मम्मी बघ, मला काय भेटले बघ मम्मी, हे बघ मम्मी, मला काय भेटलं चांदीचं.
हा. काय भेटलं बी तुला?
चांदीचं.
ते केस बाजूला कर.
हे माझं चांदीचं आहे म्हणून मी याला लपून कारण की भूमीला घेऊन गेले.
इथे मोठा साप होता काल.
हा, खूप मोठं होतं इथे बस.
तू पाहिला होता?
हा. आपल्या बेकार काळ बिड होतं.
कसा होता?
मी ना आज पाजून कधीच साप नाही पाहिला, आज पाहिलं होतं मी. मम्मी, कधीच नाही साप पाहिलं मी नाही.
नाही का?
कधीच नाही पाहिलं मम्मी. पाहिलं मी साप. मम्मी, ओ मम्मा.
हा, बोल ना.
आणलं मी भाजीपाला.
ओ बापरे, भाजीपाला घ्यायला गेला तर तू?
हा, मी तुझी मम्मी, भाजीपाला आणलं होती मम्मा. मी तुझी मम्मी.
अच्छा, आणि मी कोण आहे मग?
दीदी.
मी दीदी तुमची?
तू मम्मी, दीदी.
ती दीदी आपली, सॉरी, ती मम्मी आणि मी कोण? दीदी.
मावशी.
मी मावशी का?
हा.
असं आहे का? हा, मग मावशी आज पाहुणे आली तुमच्याकडे, मग काय बनवणार तुम्ही?
आज आम्ही बनवला मेथीची भाजी, अजून पराठा.
पराठा.
गोबीची पराठा.
वेल डन. आणि तू रे बाळा?
खेळते.
तू खेळते? तू नाही करते का स्वयंपाक?
नाही, दीदीने बनवलं. मी कोबीची भाजी बनवते. मम्मी, कोबीची भाजी बनवते.
आज माझ्यासाठी ते कोबीची भाजी, पराठा असं काहीतरी नवीन नवीन पदार्थ बनवतायत.
मग मग तुम्ही बी खाले या सर्वजण.
तुम्ही सर्वे पण या बरं. हो.
खायला. आता मी टाकणार पुदिना. हे हाय पुदिना. आमचा पुदिना आला. आता ही हाय थोडासा ही.